मी खूप समाधानी आहे आणि सगळ्यात आधी मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सगळ्या मतदारांचं, सगळ्या नागरिकांचं, सगळ्या कार्यकर्त्यांचं, सगळ्या पदाधिकाऱ्यांचं आणि आमच्या सगळ्याच हितचिंतक मंडळींचं अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो की इतका भरभरून प्रतिसाद आम्हाला दिला. लोकसभेच्या वेळेला आम्ही लोकांना आवाहन केलेलं आणि त्याप्रमाणे लोकसभेची ही सीट जिंकण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या नारायणराव राणे साहेबांच्या रूपाने आपण जी सीट जिंकली त्यासाठीचं योगदान हे सिंधुदुर्ग जिल्ह्याचं फार मोठं होतं. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपण 1 लाखाचं मताधिक्य दिलेलं होतं आणि मी परवा एक दोन मुलाखतीमध्ये सांगितलेलं की ते लाखाचं मताधिक्य आहे, ते मताधिक्य अजून पुढे जाईल आणि नेमकं तसंच झालेलं आहे. लाखापेक्षा जास्त मताधिक्य तिन्ही सीटवर मिळून आपल्याला तिन्ही जागांवर मिळालेलं आहे. तर त्यामुळे अत्यंत जिल्हाध्यक्ष म्हणून खूप समाधानी आहे. महायुतीचा एक पदाधिकारी, महायुतीच्या सगळ्या माझ्या सहकाऱ्यांसोबत भरपूर काम आम्ही जिल्ह्याभरात केलं, सगळ्या कार्यकर्त्यांनी, त्या सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि याच्या पुढच्या ज्या काही निवडणुका आहेत त्या अशाच चांगल्या पद्धतीने आपण लढू आणि चांगल्या पद्धतीने जिंकू. या ह्याच्यामध्ये विरोधी पक्षाला कुठलंही स्थान आपण ठेवलेलं नाही. 2019ला सन्मान्य राणे साहेबांचा नुकताच प्रवेश झालेला होता. सगळ्या कार्यकर्त्यांचा समन्वय होणं गरजेचं होतं आणि त्यामध्ये युतीमध्ये निवडणुका लढल्या गेलेल्या होत्या. काही तांत्रिक गोष्टीमध्ये काही अपक्ष उमेदवार होते, त्यामुळे अपेक्षित विजय त्यावेळी मिळाला नव्हता, पण त्याचा आम्ही काही शल्य मनात ठेवलेलं नाही. आणि त्यानंतर पुढच्या 5 वर्षामध्ये सन्मान्य राणेसाहेब असतील, सन्मान्य पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब असतील आणि युतीचे दीपकभाई असतील, नितेशजी राणे असतील, या सगळ्याच निलेशजी राणे असतील, या सगळ्याच नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली अतुलजी गायसेकर आहेत, प्रमोद जठार आहेत, संघटनेचं चांगलं काम केलं. भारतीय जनता पार्टीच्या बाबतीत म्हणायचं तर 921 बूथ आहेत आणि 921 बूथवर परिपूर्ण रचना असलेलं असं भारतीय जनता पार्टीचं नेटवर्क आहे. या सगळ्याचा उपयोग आपल्याला या सगळ्या मताधिक्यामध्ये झाला. जो लोकसभेमध्ये आपल्याला फरक दिसला तसाच विधानसभेत दिसला. याच्या पुढच्या निवडणुकांमध्ये असंच या सगळ्या नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला चांगलं हे मिळेल. भारतीय जनता पार्टी हा राज्यातला मोठा पक्षच होता. याच्यापूर्वीच्या दोन्ही निवडणुकांमध्ये सिंगल लार्जेस्ट पार्टी म्हणून भारतीय जनता पार्टीच होतं. 123 जागा होत्या, नंतर 105 जागा होत्या, 106 झाल्या 5च्या नंतर. तर त्यामुळे सिंगल लार्जेस्ट पार्टी आहे. पण महायुतीमध्ये लढताना या सगळ्याचा हिशोब आपण काय ठेवण्याची गरज नाही, तो पार्टी पार्टी लेवलचा विचार आहे. पण आम्हाला आनंद असा आहे की महायुतीने 230 पेक्षा जास्त जागा ज्या कोणत्याही सर्वेमध्ये आल्या नव्हत्या तर त्या सगळ्या मिळवलेल्या आहेत आणि तो आनंद आहे. या सगळ्याचा एकत्रित परिणाम आहे. सन्माननीय शिंदे साहेब असतील, सन्माननीय अजितदादा असतील, सन्माननीय देवेंद्रजी असतील, या तिघांनी जे काही काम केलं 2.5 वर्षामध्ये, रवींद्र चव्हाण साहेब आमचे त्यांच्या जोडीला आहेत आणि या सगळ्यांनी जे 2-2.5 वर्षात काम केलं आणि काही योजना ज्या काय आणल्या त्या सगळ्याचा परिपाक म्हणजे 4.5 पट महाविकास आघाडीपेक्षा 4.5 पट आपल्याला जागा मिळालेल्या आहेत. हा मोठा विजय आणि आम्ही कार्यकर्ते तो विजय एन्जॉय करतो. तिन्ही जागा तर आपण जिंकलेल्या आहोत आणि त्या जिंकणाऱ्याची नांदी लोकसभेलाच झाली होती, त्यामुळे आता त्याविषयी काय अचानक झालेलं, अनपेक्षित झालेलं असं काही नाही. पण तरी सुद्धा सगळ्या मतदारांना आमच्यासोबत लोकसभेला जसे होते तसे आता राहिल्याबद्दल मी धन्यवाद देतो. आणि अशाच पद्धतीने महायुतीचं जे काय आता सरकार येईल त्या सरकारच्या माध्यमातून जनतेच्या सेवेसाठी सिंधुदुर्ग जनते आम्ही सगळे आमचे जे काय मार्ग आहेत ते सगळे मोकळे होतील आणि अत्यंत चांगल्या पद्धतीचा विकास या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा होईल.